चला तर आता मी तुम्हाला सांगते की माझं एज काय आहे आणि मी एज का सांगते ह्याच्या पाठी. हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर काल मी कम्युनिटी पोस्ट टाकलेली की माझे एज किती असेल अंदाजे, आणि तुम्ही सर्वांनी एवढे छान छान म्हणजे खूप ज कमेंट आल्या त्या पोस्टला की एवढा असेल तेवढा असेल, एवढा आहे तेवढा आहे. खूप ज खूप जणांनी काही जास्त सांगितलं, तर बऱ्याच ताईंनी त्याच्या ह्याच्यामध्ये सांगितलं, तर आणि काय काही ताईंनी तर बरोबर सांगितलं. तर <laughs> चला तर आता मी तुम्हाला सांगते की माझं एज काय आहे आणि मी एज का सांगते ह्याच्या पाठीमागचं पण कारण मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही सर्वांनी एवढे छान छान कमेंट केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी. तर पहिल्यांदा मी सांगते की माझं एज किती आहे. तर माझं एज आहे, मी दोन हजारमधले आहे आणि मला आता चालू आहे तेवीस आणि आता मेमध्ये तेवीस व तेवीस संपतं चोवीस व लागते. तर असं आहे माझं एज आणि काही ताईंनी बरोबर अगदीच सांगितलं. तर मी एज का सांगते, तर बऱ्याच ताई माझ्या चॅनलला नवीन कनेक्ट झालेत आणि खूप छान छान कमेंट करतात. तर त्या कमेंटमध्ये काही ताई तू तू म्हणतच नाहीत, कोणच तू म्हणत नाही आणि ब सगळ्याच ताई क तुम्ही असं केलं, तुम्ही छान व्हिडिओ बनवला, तुम्ही असा म्हणजे छान व्हिडिओ असतील. तर काही ताई माझ्यापेक्षा मोठ्या असतील, मला माहीतच आहे काय, कारण मी जेव्हा यूट्यूब ॲनालिटिक्समध्ये बघते वाय टी स्टुडिओमध्ये तेव्हा कळतं कु किती आपल्या एजमध्ये कोणत्या एजमध्ये आपले व्हिडिओ बघतात काय. तर प्लीज ताईनो तू म्हटलं तरी चालेल मला किंवा स्वप्नाली म्हटलं तरी चालेल, कारण तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात. काही ताई लहानपण अस असू शकते, पण जरी तुम्ही मोठ्या असाल तर प्लीज तुम्ही म्हणत जाऊ नका, कारण मला तू म्हटल्यानंतर खूप छान वाटेल. तर हे सांगायचं होतं, ह्याच्यासाठी मी ती पोस्ट टाकलेली, कारण बरेच वेळा मी जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा तुमच्या तसेच कमेंट येतात. तर प्लीज तर त्या कमेंट्समुळेच मला वाटलं की काही ताईंना माझं एज माहीत नसेल किंवा काही वेळ ताईंना मी जास्त वयाची सुद्धा दिसत असेल असं वाटलं, म्हणून म्हटलं कम्युनिटी पोस्ट टाकावी, बघू ताईंचा अंदाज कसा लागतोय काय. तर बरोबर काही ताईंचा बरोबर लागला, काही ताईंचा जास्त लागला, काही ताईंचा कमी लागला. तर असू द्या, तुम्ही तुमचा अंदाज सांगितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या कमेंटसुद्धा बघून मला खूप छान वाटलं. तर बघा तर बघा ताईंना, तुम्ही जर माझ्यापेक्षा मोठा असाल तर नक्कीच तू म्हणा किंवा स्वप्नाली म्हणा, चालेल मला. तर हे सांगायचं होतं त्या पोस्टमधून. तर चला व्हिडिओला करते सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आज आहे शुक्रवार, तर अजून काही फ्रीज आलं नाही, त्यामुळे मी फ्रीजचा काही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला नाही. नाही तर बऱ्याच ताई म्हणतील तू फ्रीज घ्यायला गेलती आणि काय झालं, तर ते म्हटलेले दोन दिवसांनी डिलिव्हर होईल. तर आज मला वाटते आज संध्याकाळपर्यंतही हो येऊन जाईल फ्रीज. तर फ्रीज आल्यानंतर पण बऱ्याच ताईंची कमेंट आली की ताई तू किती किती व्यवस्थित अशी माहिती आमच्याबरोबर डिटेल्स शेअर कर, जेणेकरून आम्हालासुद्धा फ्रीज घेताना सोपं पडेल आणि काही ताईंना फ्रीजसुद्धा घ्यायचं आहे तर तीसुद्धा मी डिटेल्स माहिती तुमच्याबरोबर शेअर करेन, कसं आहे काय आहे ते फ्रीज. तर आता काही नाही आलं तर मी आल्यानंतर नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर आज मी हा व्हिडिओ शेअर करणार होते तुमच्याबरोबर की माझं कपाट मी कसं आवरते, कसे कपडे ठेवते. पण बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंची कमेंट आली की ताई तुम्ही व्हिडिओ कसा शूट करता, कोणत्या ॲपमध्ये व्हिडिओ शूट करता, प्लीज प्लीज डिटेलमध्ये एकदा सांगा, त्याचा पण एकदा व्हिडिओ बनवा. तर तो आता व्हिडिओ जरा साईडला ठेवलेला आहे आणि आता म्हटलं आता हाच व्हिडिओ बनवा, कारण बऱ्याच ताई नवीन आहेत यूट्यूबर, म्हणजे यूट्यूबमध्ये काम करतात आणि मी सुद्धा नवीन आहे. मला खूप दिवस झाले यूट्यूबमध्ये काम करून, पण आता मला चॅनलला माझ्या ग्रो झाला आहे आणि कसं झालं आहे काय आणि त्याच्यासाठी मी काय काय केलं हेच ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि माझं मी जसं केले अगदी साध्या सिंपल भाषेमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जरी काही माझं चुकलं तरी मला माफ करा. तर चला व्हिडिओला करते सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. झोपेतून तिला थोड्या वेळ आज झोपवलेलं, झोप म्हटलं आणि मी सुद्धा झोपलेली थोड्या वेळ. तर आता वाजलेत बघू शकताय पावणे चार झालेत. आणि एक महत्त्वाचं सांगायचं होतं की तुम्ही एवढ्या छान छान मला कमेंट करता, खरंच मला खूप मन भरून येतं माझं आणि माझं सरळ साधं बोलणं तुम्हाला आवडतं आणि तुमच्या कमेंट वाचून खरंच मला खूप छान वाटतं आणि त्या कमेंटच माझे एनर्जी आहेत, मला व्हिडिओ बनवायचं त्यांनीच उत्साह येतो किंवा एनर्जी येते. तर सर्वांचं मनापासून धन्यवाद. तर तुमचा सपोर्ट असाच कायम माझ्यासोबत राहा राहू दे. आणि अजून तुम्हाला कसले व्हिडिओ बघायला आवडतील तर माझ्या व्हिडिओमध्ये अजून काही बदल करायचे असतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मी सुद्धा तुमच्याकडून काही ना काही शिकेल. तर त्यासाठीच हे सांगायचं होतं. तर चला आता सांगते पहिल्यांदा, अगोदर मी सांगते की तुम्हाला बऱ्याच ताईंची कमेंट आली की ताई तू फोन कुठला वापरते शूटसाठी. तर मी आता सध्या तर आयफोन वापरते. जेव्हा मी घेतलेला आयफोन तेव्हा मला जास्त करून त्या आयफोनमधलं एवढं काही समजत नव्हतं, पण आता आता जसं मी व्हिडिओ शूट करायला लागले तेव्हापासून मीच म्हणजे अगोदर मिस्टरांकडे होता आयफोन आणि आता नंतर मी आता घेते. आणि त्यांनी ख खरं सांगायचं म्हटलं तर खास माझ्या व्हिडिओसाठीच आयफोन घेतलेला, पण जास्त करून मी व्हिडिओ रोज टाकत नव्हते आणि ते सारखे म्हणायचे मोबाईल घेतलाय तर तू काहीतरी त्याचा उपयोग कर, एवढा महागाईचा मोबाईल घेतलाय. आणि खरंच परत परत मी आहे ना, जसं आम्ही रिनोव्हेशन झालं आणि नंतर ह्या घरात राहायला आलो ना तेव्हापासून मी व्हिडिओ कंटिन्यू करायला सुरुवात केले. आणि तेव्हासुद्धा माझ्या व्हिडिओला नाही म्हटलं तर दोनशे तीनशे चारशे जास्तीत जास्त हजारपर्यंत कधी व्हायरल झालं तर हजारपर्यंत व्ह्यूज यायचे.
पण असं कधी तर वाटायचं एवढे दिवस आपण प्रयत्न करतोय आणि अजून आपल्याला काही सक्सेस भेटत नाही. तर हे माझं तिसरं वर्ष आहे, दोन वर्ष झाले, पण त्या दोन वर्षात मी एवढं काही यूट्यूब कनेक्ट कंटिन्यू नाही केलं. पण ह्या दोन तीन महिन्यात तर मी यूट्यूब किती पण यूज येऊ येऊ द्या तरी मी कंटिन्यू केलं. म्हणजे दोनशे उद्या, तीनशे उद्या, आणि मला हजार खूप वाटायचे व्ह्यूज. हजार आले ना मी अगदी खुश व्हायची. आणि एक जरी सबस्क्राय सबस्क्राईब वाढला ना एका दिवसात तरी मला खूप छान वाटायचं. तर तर हे सगळं कशासाठी सांगते, कारण आपली सुरुवात इथूनच असते. फक्त थोडा संयम ठेवायचा, थोडासा धीर ठेवायचा. आज ना उद्या आपला व्हिडिओ व्हायरल होईल, आज ना उद्या आपण काही ना काही करू श करू. तर असंच. आणि मी सुद्धा डिमोटिव्ह व्हायची, कसं इतके दिवस मी प्रयत्न करते आणि अजून माझं चॅनलसुद्धा मॉनिटाईज झाला नाही. तर माझं चॅनल मॉनिटाईज झाला ह्या वर्षात दोन हजार चोवीसमध्ये जानेवारी तारखेत, तर जानेवारी महिन्यात सॉरी, तर तेव्हा मॉनिटाईज झाला. आणि तिथून पुढे मी कंटिन्यू काम करायला सुरुवात केले आणि माझे व्हिडिओ व्हायरल व्हायला गेले, व्हायरल झाले. तर जास्त करून माझ्या सगळ्यात जास्त व्हिडिओला मला वाटते माझं डेली रुटीन त्याच व्हिडिओला जास्त व्ह्यूज आले. मला वाटते साठ का काय, साठ हजार का काय तो सगळ्यात जास्त व्हिडिओ माझा व्हायरल झाला. तर प्लीज ताईंनो, तुम्ही जर यूट्यूबमध्ये काम करत असाल तर थोडा संयम ठेवा, थोडासा धीर ठेवा आणि प्रयत्न करा की ह्याच्यापेक्षा अजून चांगले व्हिडिओ आपण कसे बनवेल आणि लो लोकांना ते कसं आवडेल ह्याचा प्रयत्न करा. बाकी काही नाही, हळूहळू सर सर्व कुठ कुठली पण गोष्ट असू द्या, लगेच आपल्याला कोणत्याच गोष्टीत सक्सेस भेटत नाही. फक्त प्रयत्न चालू ठेवा आणि माझ्यासारखं तुमचं पण सुद्धा चॅनल नक्की ग्रो होईल. आणि कंटिन्यू काम करा. एक दिवस केलं तर दोन दिवस करायचं नाही असं करू नका. एक दिवस सुरुवात केली ना तुम्ही कंटिन्यू रोज एक तरी व्हिडिओ अपलोड करा. तर चला तेच सांगणार आहे. आणि पहिल्यांदाच अगोदर दाखवते की ताईंनी, बऱ्याच ताईंनी मला कमेंट केली, हात दुखायला लागला. तर तुम्ही ताई टाय टायपॉड कोणतं वापरता आणि कसे व्हिडिओ शूट करता, तर ते अगोदर टायपॉड दाखवते तुम्हाला आणि नंतर मग सांगते व्हिडिओ कसा शूट करते आणि कसा एडिट करते, जेणेकरून माझ्या ताईंनासुद्धा हेल्पफुल ठरेल. काही माझ्याकडून जसं मी माझ्यात बदल केले आणि कसं काय, आणि अगदी साधं सोपं, म्हणजे मी काही एवढं हे नाही यूट्यूबमध्ये, पण जी काही कमेंट आल त्या म्हटलं तेवढ्याच ते तुमच्याबरोबर शेअर कराव्या, जेणेकरून मा तुम माझ्या व्हिडिओमधून तुम्हालासुद्धा काही ना काही उपयोग होईल ह्यासाठी. तर हा बघा, हा आहे टायपॉड. मला नाही म्हटलं तर ह्या टायपॉडला दोन वर्ष झाले जेव्हा मी यूट्यूब चालू कर केलं आणि लगेच मला वाटते दोन ते तीन महिन्यात मी हे टायपॉड घेतलेलं. आणि अगोदर कसं माझं घरसुद्धा अगदी साधं होतं, लाईट वगैरे कमी होत्या, फक्त एक बल असायचा घरामध्ये. त्यासाठी मग मिस्टर म्हटले लाईटीचा प्रॉ प्रॉब्लेम आहे तर आपण हे रिंग लाईट घेऊया, जेणेकरून उजेडात कसं क्लिअर दिसतात. आणि तुम्ही जेव्हा व्हिडिओ शूट कराल ना तेव्हा खरंच व्हिडिओ हा उजेडातच शूट करा. तुमच्या घरात लाईट नसेल तर खिडक्या वगैरे उघडून शूट करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओला जास्त क्लिअरिटी येते आणि व्हिडिओसुद्धा बघणाऱ्याला छान वाटतो. तर हा आणि मला तेव्हा खूप ह्याची रिंग लाईटचा उपयोग येत होता, पण आता जेव्हापासून पी ओ पी वगैरे केली, लाईटी जास्त झालेत घरामध्ये, तेव्हापासून काय मी रिंग लाईट वगैरे लावत नाही, फक्त ह्याला मोबाईल लावते टायपोडला.
तर आणि खूप दिवस झालं पण आहे तसं आहे टायपॉड, अजिबात त्याला काहीसुद्धा खराब वगैरे झाला नाही. मला वाटते दोन हजाराचं काहीतरी होता. तर हा सुद्धा <laughs> मी मागे लागून लागून त्यांच्या घेतलेला की टायपॉड घ्या, असं घ्या, पण ते काय म्हणायचे तुझं काहीच अजून होत नाही आणि तू म्हणजे त्यांचं पण एक बरोबर आहे, आपण एक रुपया कमवत नसला आणि मोकळ्यात खर्च करायचं हे पण चुकीचं आहे. तर हा बघा टायपॉड आणि ही आपल्याला पिन भेटती जी की आपण आपल्या चार्जरला यूज करू शकतो आणि ह्याच्यामध्ये लाईट लागते. तर इथं मी मोबाईल असा लावत असते आणि खूप छान टायपॉड मला हा मिळाला. आणि हे बघा खाली वरती करू शकतो आपल्या अंदाजाने, आपण कुठं व्हिडिओ शूट करतो त्याच्यावरून हे करू शकतो. आणि छान आहे हा टायपॉड, मला वाटते डिजिटेक असं काहीतरी कंपनीचं नाव आहे. आणि हे सुद्धा मी ऑनलाईन वगैरे काय नव्हता घेतला, ऑफ ऑफलाईनच घेतलेला शॉपमधून, इलेक्ट्रॉनिकच्या मो सॉरी मोबाईल शॉपिंगमधून. तर हा सुद्धा मला खूप छान लाग <laughs> भेटला. तर तुम्हाला आता कळालंच असेल की मी टायपॉड कोणता वापरते. तर आता तुम्हाला माझ्या जुन्या मोबाईलमध्ये दाखवते की मी व्हिडिओ कसा एडिट करते. आणि आता नवीन मोबाईलमध्ये दाखवलं असतं पण शूट चालू आहे त्याच्यामुळे. तर हा हा आहे माझा विवोचा जुना मोबाईल. अगोदर मी ह्याच्यामध्येच व्हिडिओ करत होती आणि ह्याच्यातसुद्धा क्लिअरिटी वगैरे छान आहे. फक्त काय व्हायचं, मला एवढं काही नवीन नवीन जमत नव्हतं. आणि जरी नवीन असाल तर जास्त टेन्शन घेऊ नका, कारण माणूस शिकत शिकतच शिकतो. एकदम असं कुणाला येत नाही अगदीच प्रोफेशनल असे व्हिडिओ शूट करायला किंवा एडिट करायला. फक्त तुम्ही प्रॅक्टिस करत जा, रोज एक व्हिडिओ टाकला अजून काही शिकचाल त्याच्यातून, रोज दुसरा एक टाकला अजून काही शिकचाल. आणि जरी तुम्हाला काही समजत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करा की एडिटिंग वगैरे कशी करायची. आणि मी सुद्धा तसंच करून शिकलेले आहे मला. तर आता हा आहे जुना मोबाईल आणि ह्याच्यामध्ये काही एवढे व्हिडिओ नसतील मला वाटते, कारण ह्याच्यामध्ये काही एवढं नाही. फक्त हा मोबाईल का ठेवला आहे की आज कधी आपल्याला म्हणजे जास्त करून मी स्वामींची गाणी वगैरे ह्याच्यामध्ये लावते आणि बरं पडतं कधी आपल्या मोबाईलला काय प्रॉब्लेम झाला तर आपला हे जुना मोबाईल वापरता येईल, त्यासाठी ठेवला आहे. तर आता इथं इनशॉट ॲप ओपन करते मी, कुठे गेली. तर हे इनशॉट इनशॉट ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकताय. तर आता इथं काही व्हिडिओ आहेत किंवा फोटो आहेत आणि मी काढलेले, तर तेच मी घेते, कारण आता व्हिडिओ तर ठे बघायला ह्याच्यात नाहीतच. तर आता माझेच काही फोटो आहेत ते घेते. तर इथून तुम्ही सिलेक्ट करू शकता, असं सिलेक्ट करायचे जेवढे आपल्याला व्हिडिओ घ्यायचे ते, आणि इथं टच करायचे. तर आता तर बघू शकता आता तुम्ही इथं व्हिडिओ आपला हे झालेला आहे, म्हणजे जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे घेतलेत. तर फक्त मी तुम्हाला हे दाखवते, व्हिडिओ नाहीत फोटोच आहेत, पण व्हिडिओसुद्धा ह्याच ठिकाणी घेऊ शकता, असेच येतात व्हिडिओचंसुद्धा. तर आता इथं आपल्याला काय करायचं, अगोदर जो बाहेरचा आवाज आहे तो कमी करून घ्यायचा. कसा कमी करायचा, इथं टच करायचं आणि हे आता फोटो असल्यामुळे इथं येत नाही, नाही तर हे शंभर आहे ना ते झिरो करायचं, जेणेकरून आपला बाहेरचा जो आवाज आलेला आहे शूट करताना तो जातो. आणि मग तिथून आपल्याला आता इथून थोडंसं मला इथलं कट करायचं आहे, बरोबर नाही आलं तर थोडंसं इथं कट करायचं, असं इकडून पण थोडंसं इथं कट करायचं असं असं करू शकताय. आणि हे सर्व झाल्यानंतर काय वगैरे काही लावायची गरज नाही. तर जसं आहे तुमचं तुमचं ते लोकांबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांना तुमचं साधं राहणीमान असू द्या किंवा काय हायपाय ते आवडेल, कारण जसं आहे तसं दाखवायला मजाच वेगळी असते. तर तसं. आणि आता मग हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला जेवढे व्हिडिओ घ्यायचे ते तुम्ही लावू शकता आणि पुढं मागंसुद्धा करू शकता व्हिडिओ. तर आता हा व्हिडिओ मला पुढं घ्यायचा आहे, तर त्यासाठी मी काय करणार, हे तर असं टच करून ठेवायचं आणि असं पुढं घेऊ शकता. तर हे झालं. तर आता ह्या बऱ्याच ताईंची कमेंट आली की ताई तू म्हणजे दुसरा वॉइस कसा वापरते, कसा बोलते. तर इथं आहे बघा, हे हे बघा इथं म्युझिकच्या चिन्हावर जायचं, तिथे येतं रेकॉर्ड, तर त्याच्यावर जायचं आणि इथून आपला व्हिडिओचा म्हणजे रेकॉर्डिंग चालू होते. आपण जे बोलतो ते ह्याच्यामध्ये शूट होतं आणि नंतर मग तेच तुमच्या तुम्हाला व्हिडिओ तसे बघायला भेटते. म्हणजे जे काय होतं, आपण शूट करताना बरेच काही बाहेर विकायला येतं, भाजी वत येते आणि मग ती आवाज आपल्या व्हिडिओमध्ये आला की मग ते लोकांना इरिटेट होतं आणि मग उगाच वाटतं आणि आपल्यालासुद्धा ते दाखवायला बरोबर नाही वाटत. त्यासाठी व्हिडिओ जरी बाहेरचा आवाज आला तर ते कट करायचं आणि आपलं रेकॉर्डिंग असं बोलून व्हॉइस ओव्हर करून आपण हे करू शकतो. तर आता तुम्ही बघू शकता, आता इथं हे करायचं आणि तुम्ही बघू शकता आता मी कसा व्हॉइस ओव्हर केलेला आहे ते
चालू होते. आपण जे बोलतो ते ह्याच्यामध्ये शूट होतं आणि नंतर मग ते
झालं. आता तुम्हाला कळायलाच असेल की मी व्हॉइस ओव्हर कसं करते कसं करते. आणि जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज ताईंनो, तुम्हाला जर ब्लॉग बनवायचा असेल तर उभा मोबाईल कधी धरू नका, असा आडवा मोबाईल धरा आणि असं बोला.
तर एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, एका ताईची कमेंट आली की ताई तू स्टार्टिंगला कुठलं म्युझिक वापरते कुठून, तर इनशॉर्टमधूनच वापरते. तर हे डू इटचं हे म्युझिक वापरलं ना कॉपीराईट वगैरे येत नाही, त्यामुळे हेच मी वापरते.
आता सेव्ह कसा करायचा, तर इथं एक बटन आहे सेव्हचं, तर इथं जाऊन इथं सेव्ह हे सगळं आहे तसं ठेवायचं ठेवायचं डायरेक्ट सेव्ह करायचं. तर आता हे सेव्हिंग होस तर अजिबात इकडं तिकडची बटणं दाबायची नाही, तर नाहीतर व्हिडिओ सेव्ह होत नाही. तर सेव्ह झाल्यानंतर तुम्ही यूट्यूबला तसाच व्हिडिओ अपलोड करू शकता आणि छान छान असे थंबनेल बनवून टाका. तर जसं माझा अनुभव किंवा मी जसं व्हिडिओ शूट करते ते तुमच्याबरोबर शेअर केलं.
तर हेच सांगायचं होतं. आणि बऱ्याच ताईंना हा व्हिडिओ बघायला कंटाळा येईल, कारण बऱ्याच ताई मला माझं ब्लॉग बघायला आवडते आणि रोज कमेंट करतात की ताई तू व्हिडिओ का आला नाही असं तसं, आणि काही ताईंना हा व्हिडिओ हेल्पफुल ठरेल त्यासाठी आहे, कारण तुम्ही एवढे छान कमेंट करता तर मग त्याच्या त्याचं मला व्हिडिओ बनवणं किंवा रिप्लाय देणं तेवढंच महत्त्वाचं वाटतं, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजचा ब्लॉग हा छोटासा झाला आहे, तर प्लीज माफ करा पुढचा असा मोठा येईल आणि रुटीन ब्लॉगच येईल. तर ब काही चार पाच ताईंसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे खास मी. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण उद्याच्या अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.